गुड मॉर्निंग मित्रांनो, तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आता उत्कर्षाची तयारी मामी आणि मम्मी आहेत ती करतील स्कूलची आणि मी जाते खाली. त्याच्या अगोदर गरम पाणी. सकाळ सकाळ पहाटे घेतले शेकटाच्या शेंगा पाडायला. सर्व शेंगा काढायच्या शेकटाच्या, त्याच्यामुळे लवकरच घेतल्यात सकाळी 7 वाजता. सर्व शेंगा पाडून घेते. इथे देखील अर्ध्या पाडून ठेवलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता.
अपने गाव.
आम्हाला सोडून चालली, सोडून चालली मामी.
येते ये.
चालली.
Bye bye.
चालली मामीशा.
बोलू.
चालली मग चालली. आता आता काय करायचं? ती बघ चालली, बघ ती बघ चालली, ती चालली बाबा चालली.
ये तू येत ये, चल मग.
जी त्याला मामी पाहिलं.
चल. चला मामीसा चालली घरी. ग्लेजू चालली मामीशा, चालली चालली. बाय बाय करतात.
आणि गोलूला बरोबर येतो.
चालला तू, चालला चालला.
तो येत नाही बघा, मम्मी शिवाय करमत नाही त्याला.
जा जा, bye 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 हे हे बाय बाय.
चला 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 बाय.
आज आम्हाला कर्माचा नाही पडली असती मामी. आज खाली खाली वाटेल आम्हाला. हा ना, सगळा घर आज खाली. आज आमची चिकूस आहेत ना, चिकूस आहेत, हा चिकूस आहेत. तर तिची मस्ती अजून कपडे बघा. नेजा बरोबर बॅगमध्ये टाकून नेजा.
बघा बघा कसं उडत आता
बघू बाबू, ती गप ना बसवी त्याला, ती रडवी. आई कुठे आई?
गरम गरम नाश्ताला पोली खायला गरम गरम पोली.
या पोली खायला.
बाबू आईने पोल्या बनवल्या, पोल्या मम्मीच्या ना पोल्या. चला चालल्या.
बाय बाय कर.
बाय.
चाललो तलोजाला सांग, तलोजाला चाललो, तलोजाला चाललो.
चलो चला. तू चालला तू
नेतो घरी त्याला, घरी नेतो. बाय.
क्लिचू नाही जायचं. ये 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 आई ये. चला.
चला.
आता ते आल्यात, 12 वाजलेत आणि ते आल्यात. आता मी घेतलंय जेवण बनवायला कोबीची भाजी, त्याच्यात शेकटाची शेंग. जेव्हा शेकटाच्या शेंगेचा काय बोलतात त्याला सीझन येतो ना, तेव्हा जास्त तेच खाते, कारण मला भरपूर आवडतात शेकटाच्या शेंगा. आता कोबीची भाजी आणि त्याच्यात शेकटाची शेंग घातले.
बनवते जेवण. आता मी जेवण बनवून खाली आले आणि ते गेल्यात वर जेवायला. आणि कृषी झोपलाय. हा बघा, कृषी मस्त झोपलाय, मस्त झोप काढली त्यांनी. एक माझं जेवण वगैरे झाला, तो झोपलाय. तर आता उठल्यानंतर त्याला डाल भात बनवते आणि ते जेवण आले का मी जाते जेवायला. कोबीची भाजी आणि वरण भात बनवले मी. काय भरपूर गरम होते बघा तुम्ही. ते पत्रा तापतात दुपारी आणि भरपूरच गरम होते. बसले का बघते कधी येतात जेवण, मग मी जाते. जेवण करून घेते, वरण भात आणि भाजी. मस्ती बघा कृषूची कशी चालू आहे. कृषूने दाल भात खाल्ला. काय खाल्लं बाबू? दाल भात खाल्ला कृषूने. दाल भात खाल्लो खाल्लो खाल्लो. आणि भरपूर मस्ती करतो, नाही झोपून देत नाही काय. नुसती मस्ती त्याची, नुसती मस्ती, नुसती नुसती मस्ती, अजिबातच ऐकत नाही. सद्दे इडिडे इडिडे. थोडा आराम करतो असं वाटला होता, बोलो जरासा आराम करते. कृषू झोपला तर, पण कृषू काही झोपणार नाही, त्याची भरपूर मस्ती चालू आहे, ऐकतच नाही, नुसता पळतो. कृषू कुठं पळतो कृषू? तो बघ कृषू, पडशील बाबू, पडशील. इकडे इकडे, मम्माकडे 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 यायचं नाही, नाही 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 कृषू जायचं नाही, ऐकणारच नाही. कालोख पडला आहे, 7 वाजलेले आहेत आणि मी चहा पिते. कोरा चहा आहे आणि याला माझी उतू काला चहा बोलते, काला आणि गोरा. हा काला आणि दुधाचा असतो, याला गोरा. आणि पोली याचे <laughs> एक पोली खाणार आहे. मला पोली भरपूर आवडते आणि आईंनी पोल्या दिल्यात. ह्या 3 पोल्या आहेत, 4 होत्या, एक त्याही खाल्ली आणि आता एक मी खाणार आहे. बाकीच्या 2 ठेवीन. तुम्हाला वाटेल 4 आहेत म्हणजे ही खाईल, नाही एक खाणार आहे. आता पोळी खाते, कारण पोळी म्हणजे माझा जीव की प्राण, मला भरपूर आवडते पोळी. आणि बघा हिची मस्ती चालू आहे. आता हिला नेते मी अभ्यास करायला, होमवर्क करायला. पोळी खाते आणि नाही नाही धुवीन तुला धुवीन. तर हिला नेते मी होमवर्क करायला पोळी खाऊन. जेवण करून घेते, भात आणि भाजी. आज काही बनवलेलं नाही आहे, ते दुपारचं होतं तेच घेतलं, कारण भरपूर जेवण आहे आणि त्यांना देखील हल्दीला जायचं आहे. त्याच्यामुळे जे दुपारचं आहे तेच मी घेतले आहे गरम करून. आता जेवण घेते. आता दुकान वगैरे आवरून आले आणि आता कृषीला खिमटी भरवते. आता भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आता खाते खरबुजा, कारण आज लवकर जेवले त्याच्यामुळे थोडी भूक लागली आहे, त्याच्यामुळे खरबुजा खाते. एवढा नाही, सर्वांना मिळून आहे, 1-2 फोड खाते. आणि आता भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.